वंदे मातरम, भारत माता की जय. अरविंद केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज पाच कंदील चौक शिरूर या ठिकाणी आघाडीची सभा पार पडत आहे. त्या सभेला संबोधित करण्यासाठी माननीय शरद पवार साहेब आलेले आहेत. आज आम्ही आघाडीचे घटक म्हणून त्या सभेला पाठिंबा देण्यासाठी आणि आम आदमी पार्टीचं स्लोगन घेऊन घोषणा देऊन आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला होता. पण या भागातले स्थानिक जे पदाधिकारी असेल त्यांना अरविंद अरविंद केजरीवालांचा ताकद काय आहे, अरविंद केजरीवालांची पार्टी काय आहे, या पार्टीचा जलवा त्यांच्या लक्षात आलेला नाही दिसत असं वाटतंय. आमचे जे पदाधिकारी आहेत, महासचिव टेमकर साहेब, काल त्यांना सूचना देऊनही की आमच्या संबंधित काही पदाधिकाऱ्यांना स्टेजवर घ्या, त्यांना भाषणं करायचे, पण काही स्थानिक पदाधिकारी जे आहेत यांनी जाणून बुजून आमच्या पदाधिकाऱ्यांना डावललेलं आहे. एकच गोष्टीची खंत वाटते की आघाडीमध्ये काम करत असताना सर्वांना घेऊन काम झालं पाहिजे, केलं पाहिजे. आमच्या तर सदिच्छा कायमच कोल्हे साहेब, शरद पवार साहेब आणि आघाडी आघाडीबरोबर आहेत. माझी स्थानिक पदाधिकाऱ्यांना विनंती, इंकलाब वंदे वंदे केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. इंडिया आघाडीचा विजय असो, इंडिया आघाडीचा विजय असो.
नमस्कार. आज आपण शिरूर येथील पाच कंदील चौकात महाविकास आघाडीच्या सभेनिमित्त जमलो होतो. महाविकास आघाडीने सर्व पक्षीय सभा आयोजित केली होती. येथे माझे मित्र अनिलजी डांगे यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व पक्षीयांना मानाचं स्थान स्टेजवरती अत्यावश्यक होतं. मानाचं म्हणण्यापेक्षा एक सर्वसमावेशक भूमिका आहे देशभरातली इंडिया आघाडीची, की सर्व पक्षांनी एकत्र येऊन ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणा किंवा इंडिया आघाडी म्हणा सोपी करायची आणि उमेदवार जिंकून द्यायचे. आम आदमी पार्टीचा एकही उमेदवार पूर्ण महाराष्ट्रात उभा नसताना आम आदमी पार्टी पूर्ण राज्यभरात जीवाचं रान करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करत आहे. तथापि वेळोवेळी असं निदर्शनास आलंय की आम्हाला कोणती अपेक्षा नाही आहे की आम्हाला स्टेजवरती बोलवण्यात यावं, परंतु आमच्या पक्षाची भूमिका आणि पक्षाचा जो पाठिंबा आहे महाविकास आघाडीला तो दर्शवण्यासाठी तरी आम्हाला स्टेजवरती स्थान देण्यात यावं एवढी आमची माफक अपेक्षा होती. ती इथं आमच्या एक दोन चार सभांमध्ये शिरूरच्या पूर्ण झालेली दिसली नाही. तरीसुद्धा आज आम्ही शिरूरला आलो होतो सभेनिमित्त आणि आज येथे आमच्या अनिलजी डांगेंनी थोडी भावनांना वाट करून दिली की आपल्याला बोललं पाहिजे की या गोष्टी घडतायत तर या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. हा सामान्य किंवा खालच्या पातळीवरच्या कार्यकर्त्यांचा काही विषय असू शकतो, याबद्दल आम्ही वरिष्ठ पातळीवरती कोणालाही दोष देत नाही. तरी यापुढे या ज्या होणाऱ्या चुका आहेत या सुधारून आम आदमी पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना ते अरविंद केजरीवाल यांचे प्रतिनिधी आहेत असं समजून मानाचं स्थान त्या स्टेजवरती आणि दोन शब्द बोलण्याची संधी मिळावी एवढीच विनंती. धन्यवाद.
आता काय बोलतात यांनी काय माहिती.
केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
इंडिया आघाडीचा इंडिया आघाडीचा.
केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। भारत माता की जय, भारत माता की जय।
फक्त ते पवार साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेब त्या ठिकाणी घाबरत नाही, अमोल कोल्हेंना घाबरत.
जय। भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे।
करणाऱ्या लोकांना ज्यावेळी मशीनमध्ये टाकलं आणि तिजोरीच्या चाव्या त्यांच्या ताब्यात दिलं, त्यावेळी खरं रूप लोकांना कळलेलं आहे.
केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो।
जर तुम्हाला जर मान्य होतं की आम्ही आमच्या स्वबळावर निवडून येऊ शकतो, तर भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावर केले त्यांच्या गळ्यामध्ये तुम्ही मंत्रिपदा दिली, सत्ता त्या ठिकाणी दिली.
वंदे वंदे। भारत माता की। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, वंदे वंदे वंदे।
याच्यावरून अर्थ निघतो की यावेळी या देशामध्ये बदल त्या ठिकाणी होणार आहे.
केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो।
मला अधिकचा वेळ न घेता फक्त दोन ते तीन गोष्टी प्रामुख्याने सांगायच्या. ही सभा या पेठेमध्ये होत असताना अनेक व्यापारी वर्ग आहे. का आपण म्हणतो की या सरकारच्या अनेकांचं नुकसान झालं, परंतु हे नुकसान होत असताना व्यापारी त्याचा व्यवसाय
भारत माता की जय, भारत इंडिया आघाडीचा केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो. भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
स्टेजवरचे ऐका, त्यांना दिसत नाही, स्टेजवरचे माईक
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा.
त्यांना पवार साहेबांचा पाहिजे कृपया मागे.
भारत माता की.
धन्यवाद.
केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो.
व्यवस्था केलेली शांतता राखा. जर शेतकऱ्याच्या खिशामध्ये दोन
सध्या महाविकास आघाडीच्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक सभा चालू आहे. आपल्याला स्थानिक जे आयोजक आहे याच्याकडून एक आम आदमी पार्टीचे आपण पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहात, आपल्या काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
काय स्थानिक पातळीवर अ, छोट्या छोट्या गोष्टीसाठी कलह चालू आहे, ते नाही झाले पाहिजे. आम आदमी पार्टीला मानाचं स्थान कुठेतरी मिळालं पाहिजे. आमचा एकही उमेदवार महाराष्ट्रामध्ये उभा नाही आहे. इंडिया आघाडी म्हणून आम्ही आमचं कर्तव्य बजावतोय. आम्हाला आमच्या कर्तव्यापासून कोणीही रोखू शकत नाही. म्हणून आम्ही शिरूरच्या सभेला सगळे पदाधिकारी आलेलो आहोत. खेड, आंबेगाव, जुन्नर अ, आणि मावळपासून आमच्याकडचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि आमचा एकही कार्यकर्ता किंवा आमचा एकही पदाधिकारी आम्हाला स्टेजवर दिसलेला नाही. कमीत कमी त्याचं नाव सुद्धा पुकारलेलं नाही. ही खंत आम्हाला मनातून वाटली आणि आम्ही त्याची तक्रार आमच्या वरिष्ठांकडे केलेली आहे.
आपल्याला जसा प्रश्न मी स्थानिक पदाधिकारी स्थानिक जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहे त्या बाबतीत विचारला, तसाच प्रश्न त्याच अनुषंगाने दुसरा प्रश्न मी आपल्याला विचारतोय की महाविकास आघाडीचे जे वरिष्ठ नेते आहेत यांच्याकडून आम आदमी पार्टी पुणे उपजिल्हाध्यक्ष म्हणून आपली काय त्यांना काय सूचना राहील म्हणण्यापेक्षा त्यांना काय विनंती राहील?
नाही नाही सूचना करण्या एवढे आपण अजून अं, आमचा पक्ष महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठा म्हणून म्हणण्यासारखं नाही आहे. पण बघ, कमीत कमी आमची दोन राज्यामध्ये सत्ता आहे, एवढं तरी भान ठेवून कमीत कमी आमच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान द्यायला हवं होतं आम असं आम्हाला वाटतंय. एवढी सूचना आम्ही त्यांना करू शकतो.
आज जी पाच कंदील चौक शिरूर या ठिकाणी जी सभा चालू आहे, या सभेच्या अगोदर काही मिटिंगा होत असतात, स्थानिक ठिकाणी सभा आयोजन जे असतात या ठिकाणी मिटिंग होत असतात, या ठिकाणी आपण त्या मीटिंगमध्ये स्थानिक लोकांना आपल्या पदाधिकाऱ्याची नावं दिली होती का आणि त्यांनी ती नावं त्या लिस्टमध्ये घेतले होते का, हा माझा प्रश्न आहे.
अं, नावं दिली होती मला मला वाटतं, पण त्यांची नावं ती अं, मला वाटतं वरिष्ठांपर्यंत पोहोचलेली दिसत नाही आहेत, त्याच्यामुळं त्यांना दुर्लक्षित केलंय असं दिसायला लागलं.
धन्यवाद. शिरूर वार्ता न्यूज पोर्टलला आपण जी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल शिरूर वार्ता तर्फे आपलं धन्यवाद. नमस्कार मंडळी, आपलं शिरूर वार्ता न्यूज पोर्टलवर सहर्ष असे स्वागत. आपण आज उपस्थित जे मान्यवर दिसत आहे, आपण कोणत्या भागातून आलेले जनरली?
आम्ही खेड आंबेगाव शिरूर या भागातून आलेलो आहे, जुन्नर.
अ, स- साहेबांच्या सभेसाठी आपण किती वाजता निघालेला आहे सकाळी?
सकाळी नऊ वाजता निघालो साधारण.
आणि मग या सभेसाठी येत असताना जो काही खर्च लागतो किंवा जे पदरमोड लागते,
पदर खर्चाने आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
कोणता कोणता ध्यास घेऊन तुम्ही आलेला आहे?
आम्ही इथं आलेलो आहे महाविकास आघाडीचा उमेदवार जे आमचे डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार यांना पुनश्च आम्हाला संसदेत पाठवायचं आहे. या अनुषंगाने आम्ही ती भावना घेऊन इथपर्यंत आलेलो आहोत.
असं एकंदरीत चित्र दिसतंय, सभा तर आतल्या साईडला चालू आहे आणि तुम्ही बाहेरच्या साईडला का?
झालं असं की आम्ही आलो इथं, सभा सुरू होण्यापूर्वी आलो, परंतु खूप गर्दी होती आणि गर्दीत आम्हाला पुढे जाता आलं नाही. आम्ही मागेच थांबलो सभेसाठी. परंतु आमची एक मागणी होती की आमचे जे सहकारी आहेत यांच्यापैकी एकाला कोणाला तरी प्रोटोकॉलनुसार स्टेजवरती जागा मिळावी, परंतु तो ती न मिळाल्यामुळं आम्ही काहीसे नाराज झालो आणि इथं येऊन आम्ही थोडंसं चर्चा करत बसलेलो आहोत.
तुमची आम आदमी पार्टी तर्फे या आघाडीचे जे घटक पक्ष आहे किंवा आघाडीचे जे वरिष्ठ आहे यांना काय सूचना असेल आपल्याकडून?
आघाडीच्या वरिष्ठांना सूचना नाही, आमची विनंती आहे की आजपर्यंत बऱ्याच सभा झाल्या, कुठे आम्हाला स्टेजवरती जागा मिळाली कुठे मिळाली नाही, तर प्रोटोकॉलनुसार महाविकास आघाडीचा भाग आम आदमी पार्टी आहे आणि त्यांना स्टेजवरती सन्मानाची एक का होईना जागा मिळावी या अनुषंगाने महाविकास आघाडीने थोडेसे प्रयत्न करावेत ही आमची विनंती.
आज आपण पाहिलंय की गेल्या काही पाच ते दहा वर्षामध्ये अनेक पक्षांनी गटांगळ्या खाल्ल्या, पण तुमची जी आम आदमी पार्टी जी आहे त्यांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा सुद्धा मिळाला. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाची काय भूमिका राहील का आपण महासचिव म्हणून?
माननीय अरविंदजी केजरीवाल यांचं नेतृत्व आणि तळागाळातला सामान्य कार्यकर्ता यांचं कर्तृत्व या दोन्हींच्या मिलापातून ही आम आदमी पार्टी उभी राहिलेली आहे. एक सर्वसमावेशक नेतृत्व आम आदमी पार्टीला अरविंद अरविंदजींच्या रूपाने लाभलेलं आहे. आज अरविंदजी जरी जेलमध्ये असले तरी सुद्धा कार्यकर्ता तितकाच तिखट आणि प्रखरपणे समोर जात आहे या परिस्थितीला आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता जिथं आम आदमी पार्टीचा उमेदवार उभा सुद्धा नाही अशा ठिकाणी सुद्धा तेवढ्याच तीव्रतेने, आत्मीयतेने प्रचार करत आहे आणि हीच भूमिका घेऊन आम्ही देशभरात जात आहोत. गेल्या दहा वर्ष
केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे वंदे केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे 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 भारत माता की भारत माता की
दादा करणार नाही म्हणून आम्हाला डॉक्टर अमोल कोल्हेंचा खास अभिमान त्या निमित्ताने असेल तर फक्त ते पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब त्या ठिकाणी घाबरत नाही, राहुल गांधींना घाबरत.
जय।
ज्यावेळी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांच्यावर आरोप करून त्यांनी भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना ज्यावेळी वॉशिंगमध्ये टाकलं आणि तिजोरीच्या चाव्या त्यांच्या ताब्यात दिलं, त्यावेळी खरं रूप लोकांना कळलेलं आहे.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो।
जर तुम्हाला जर मान्य होतं की आम्ही आमच्या स्वबळावर निवडून येऊ शकतो, तर भ्रष्टाचाराचे आरोप ज्यांच्यावर केले त्यांच्या घरामध्ये तुम्ही मंत्रिपदात दिली, सत्ता त्या ठिकाणी दिली.
वंदे वंदे भारत माता की। केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो। वंदे वंदे वंदे।
याच्यावरून अर्थ निघतो की यावेळी या देशामध्ये बदल त्या ठिकाणी होणार आहे.
केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो।
मला अधिकचा वेळ न घेता फक्त दोन ते तीन गोष्टी प्रामुख्याने सांगायच्या. ही सभा या पेठेमध्ये होत असताना अनेक व्यापारी वर्ग की आपण म्हणतो की या सरकारच्या काळात अनेकांचं नुकसान झालं, परंतु हे नुकसान होत असताना व्यापारी त्याचा व्यवसाय
भारत माता की, भारत माता की। इंडिया आघाडीचा केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो। भारत माता की वंदे वंदे वंदे।
स्टेजवरचे ऐका, त्यांना दिसत नाही, स्टेजवरचे माईक
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा, भारत माता की।
त्यांना पवार साहेबांचं पाहिजे धन्यवाद.
केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो।
व्यवस्था केलेली शांतता राखा. जर शेतकऱ्याच्या खिशामध्ये.